सद्गुरु संचारेश्वर महाराज की जय. जगदंबा माता की जय. दुर्गा माता की जय. नवरात्र उत्सव दरवर्षीप्रमाणे याही वर्षी हा नवरात्र उत्सव आपला सर्वांना साजरा करायचा आहे. यावर्षी दहा दिवस हा उत्सव होणार आहे. नवरात्र या शब्दाची संधी नऊ रात्रींचा समूह अशी होते, पण आपला नवरात्र उत्सव हा तिथीवर आधारित आहे किंवा तिथी प्रधान आहे. कधी तिथी कमी होतात, कधी वाढतात. याला तिथीचा क्षय होणे किंवा वृद्धी होणे असं म्हणतात. मग यावर्षी तृतीया ही तिथी वृद्धी झालेली आहे, वाढलेली आहे, म्हणून हा उत्सव दहा दिवसाचा होत आहे. दिनांक बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस सोमवार रोजी घटस्थापनेला सुरुवात होईल आणि घटस्थापना होईल. दरवर्षीप्रमाणे नऊ दिवसांचे घट ज्यांना बसवायचे आहेत त्यांनी सोमवारी अपराह्न म्हणजे साधारणतः दीड वाजेपर्यंत घटस्थापना होऊन जावी. जो घटस्थापनेचा प्रघात आहे, रूढी आहे, त्याप्रमाणे आपण घटस्थापना करावी. यानंतर सात दिवसांचे घट बसवले जातात. अनेकांचे इथं सप्तरात्रोत्सव म्हणजे सात दिवसांचे घट हे दिनांक चोवीस तारखेला बसणार आहेत. त्यांनी चोवीस तारखेला घटस्थापना करावी सात दिवसांच्या घटांची. आणि पाच दिवसांचे घट मात्र सत्तावीस तारखेला बसत आहेत, कारण तिथीप्रमाणे हे घट बसवले जात असतात. याप्रमाणे पाच दिवसाचे घट होतील. त्यानंतर तीन दिवसांचे घट बसवले जातात. ज्यांच्या इथे तीन दिवसांचे घट आहेत त्यांनी दिनांक एकोणतीस सप्टेंबर रोजी हे घट बसवायचे आहेत. दिनांक तीस रोजी मंगळवारी अष्टमी आहे. त्यानंतर एक रात्रोत्सव सुद्धा अष्टमीलाच आहे. ज्यांचे एकच दिवसाचे घट आहेत, हे एक दिवसाचे घट ही अष्टमीच्या दिवशी बसतात, म्हणून ते सुद्धा मंगळवारी मंगळवारी हे घट बसवायचे आहेत आणि नवमीला हे घट उठवायचे असतात. दिनांक दोन ऑक्टोबर गांधी जयंती आलेली आहे. या दिवशी आपल्यास दसरा साजरा करायचा आहे, सीमोल्लंघन करायचं आहे. आपल्या रूढी परंपरा संपूर्णपणे जशाच्या तशा पाळ पालन करून साजरा करायचा आहे. श्री जगदंबा माता की जय.